गुणी रत्न माधवराव सरपटवार काळाच्या पडद्याआड, चौऱ्याऐंशीव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास, सर्वत्र पसरली शोककळा. वणीतील सेवानिवृत्त मुख्याध्यापक माधव गंगाधर सरपटवार वयवर्ष चौऱ्याऐंशी यांचे काल शुक्रवारला रात्री दहाच्या सुमारास प्रदीर्घ आजाराने निधन झाले. त्यांच्यावर आज दुपारी शनिवारी व स्थानिक मोक्षधाम येथे अंतिम संस्कार करण्यात येणार आहे. त्यांची अंतिम यात्रा यवतमाळ रोडवरील राम शेवाळकर परिसर येथून निघणार आहे. त्यांच्या पश्चात पत्नी भारती, मुलगा शैलेश, मुलगी शिल्पा, सून, जावई, नातवंड, भावंड असा मोठा आप्त परिवार आहे. श्री जैताई देवस्थान, नगर वाचनालय, विदर्भ साहित्य संघ, मित्रमंडळ अशा विविध सामाजिक, साहित्यिक आणि धार्मिक क्षेत्रात ते अग्रेसर होते. अनेक पुस्तकांचे त्यांनी संपादन आणि लेखन केले होते. मितभाषी, सुस्वभावी अशी त्यांची ओळख होती. आता नुकताच त्यांना जैताई मातृ गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यांच्या गौरवशाली कार्यक्रमात अनेक दिग्गजांची उपस्थिती होती. अशा गुणी रत्नांच्या अचानक निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. Wani news express bureau report.
तुम्ही जीव लावला मैत्र आपलं जुनं, केले माफ तुम्ही शंभर माझे गुन्हे, केले माफ तुम्ही शंभर माझे गुन्हे. हे एकच आता अखेरचं मागणं, हे मैफल तुमची अशीच अखंड राहू, हे मी मैफल तुमची अशीच अखंड राहू. आम्ही आम्ही तर जाणारच का तरी परदेशी.
बाळासाहेब, असं बोलू नका, सर्वांना रडवून टाका.
कधीतरी गाभाऱ्यात बसलेली आई जैताई विचार करत असेल की मी सुद्धा भाग्यवती आहे की मला सुरुवातीला नानासाहेब भेटले, नंतर बाळासाहेब भेटले. या दोघांच्या माध्यमातून या मंदिराचा जीर्णोद्धार झालाय. खऱ्या अर्थाने जीर्णोद्धार झालाय. गावाच्या बाहेर शेतात असलेले एक मोडकळीच्या अवस्थेतलं मंदिर नानासाहेबांनी त्याला ग्रामदैवत केलं आणि बाळासाहेबांच्या काळात ते ग्रामविभूषण झालेलं आहे. सगळीकडे या मंदिराची कीर्ती आज केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा पोहोचवण्याचं काम बाळासाहेबांनी केलंय. योजकस्तत्र दुर्लभ हा असं संस्कृतमध्ये म्हटलं जातं. बाळासाहेबांसारखा योजक जगाच्या पाठीवर सहजासहजी सापडणार नाही. पंचवीस वर्ष त्यांनी केवळ जैताई मंदिरच नाही, जिथे जिथे पाय ठेवला त्या त्या संस्थेचं सोनं केलेलं आहे हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि आज योगायोगाने का होईना प्रदीपजी इथं बसलेले आहेत, त्यामुळे ते प्रदीपजी सांगू शकतील की सगळ्या विदर्भ साहित्य संघाच्या शाखेमध्ये सगळ्यात जास्त पानं वणीच्या शाखेला सोडावं लागतात. ही बाळासाहेबांच्या योजकतेचा विषय आहे.
आता समोर घ्या. मागे येऊन जा, मागे येऊन जा, मागे येऊन जा.